नमस्कार, पूनम्स किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळी वाळवणातील रेसिपी पोह्याची बॉबी करणार आहोत. तर बघा इथं किती छान आणि मस्त पोह्याचे बॉबी झालेले आहेत. आपण हे आता कशा करायच्या ते पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा पोह्याची बॉबी करण्यासाठी मी इथं अर्धा किलो पोहे चांगले स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. आता आपण हे एक ते दोन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे ते याच्यातील कचरा वगैरे काही असेल तर तो बाजूला होईल. आपले पोहे बघा चांगले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता धुतल्यानंतर आपण याला याच्यातील सर्व पाणी काढायचं आणि याला अर्धा तास ठेवायचं भिजायला. तर बघा मी इथं अर्धा तास पोहे चांगले भिजू दिलेत. अर्धा तास भिजल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही लाल तिखट घालू शकता, नाहीतर चिली फ्लेक्स घातले तरीसुद्धा चालतील. मी इथं एक चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तर आपण पाहू शकता आता मीठ आणि चिली फ्लेक्स आपण इथं घातलेले आहेत. ते चांगले असे मिक्स करून घेऊया. आता बघा आपण हे चांगलं पीठ मळून घ्यायचं पोह्याचं. आपल्याला जर इथं पाणी लागलं तर थोडंसं एक पेलाभर पाणी घालत घालत आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर बघा मी इथं एक छोटा पेला पाणी घातलेला आहे आणि पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे. पीठ जर चांगलं मळलं तर आपले बॉबी अशी छान पडते आणि तेलात टाकल्यानंतर लगेच फुलते सुद्धा. म्हणून पीठ एकदम चांगलं मळून घ्यायचं. तर बघा मी इथं पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे पीठ पुन्हा एकदा असं चांगलं मळून घ्यायचं. तर आपलं पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे. तर आता आपण याचे गोळे करून घेऊया. म्हणजे आपल्याला साच्यामध्ये पीठ घालताना असं गोळे करायला लागणार नाहीत, आपण अगोदरच गोळे करून घ्यायचे. तर बघा मी इथं गोळे करून घेतलेले आहेत, ते एका ताटामध्ये ठेवलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपण कोरड्याचा साचा घ्यायचा, त्याच्यामध्ये अशा प्रकारची बघा चकती असते, ती चकती साच्यामध्ये घालायची. तर बघा मी इथं ती चकती साच्यामध्ये घातलेली आहे. आता आपण जे गोळे करून ठेवलेले ते गोळे याच्यामध्ये घालायचे, चांगले दाबून आपण हे पीठ भरून घ्यायचं. आणि आता मी एक प्लॅस्टिकचा कागद अंथरला आहे कॉटवरती, त्याच्यावरती आपण हे बॉबी पाडून घ्यायची. तर पहा आपण पाहू शकता मी इथं प्लॅस्टिकच्या कागदावरती अशा पद्धतीने बघा हे बॉबी पाडून घेतलेली आहे. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, आपण एकटे जरी केली तरी चालते, याला काही जास्त माणूस लागत नाही करायला. तर बघा मी अशा पद्धतीने सर्वच पिठाचे बॉबी पाडून घेतलेले आहेत. आता आपण हे एक दिवस उन्हात वाळवायचे, जास्त पण याला वाळवायचं नाही गरज लागत, एका दिवसात हे वाळून जातं. तर बघा मी चांगलं हे एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यातीलच थोडी बॉबी तळून बघूया. तर बघा मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण ही बॉबी तळून बघूया.
तर बघा आपण पाहू शकता बॉबी किती छान आणि मस्त फुललेले आहे. तर याला कोणत्याही प्रकारचा गॅस पेटवायचा नाही, कोणत्याही प्रकारचं पीठ शिजवायची गरज नाही. अशा पद्धतीने फक्त पोह्यापासून किती छान आणि मस्त उन्हाळी वाळवणाचा एक पदार्थ होऊ शकतो. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ही बॉबी करून पहा, खूप छान लागते खायलासुद्धा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.